अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. जागतिक महिला दिनानिमित्त Republican Party of India Athawale गट सांगली जिल्हा यांच्या वतीने मिरजेत महिला सन्मान सोहळा 2024 आयोजित करण्यात आला. यामध्ये महापालिका क्षेत्रात काम करणाऱ्या आशा वर्कर, महापालिका क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना आरोग्यदूत म्हणून सन्मानपत्र आणि साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. कोरोना काळापासून आपला जीव धोक्यात घालून आतापर्यंत तळागाळात काम करणाऱ्या आशा वर्कर महिलांना सन्मानित करून यावेळेला कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील 30 आशा वर्करना सन्मानित करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं आयोजन Republican Party of India Athawale Sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी केलं. यावेळी ॲडव्होकेट मेघा प्रदीप कांबळे, आशा वर्कर प्रमुख ऋतुजा पाटील, मिरज महिला शहराध्यक्ष सारिकाताई शिंदे, मिरज शहर उपाध्यक्ष शकिला जमादार, डॉक्टर रविकुमार गवई, भीमराव बेंगलोरे, धनाजी पाटील, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, मिलिंद मेटकरी, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, मिटू माने, भास्कर जगताप, रिंकू कांबळे, संतोष जाधव उपस्थित होते.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.